मित्रांनो, मुंबईमधून सध्या सगळ्यात मोठी आणि धक्कादायक राजकीय घडामोड समोर येत आहे. अखेर उद्धव ठाकरे आणि भाजप यांच्यात मनोमिलन होणार का? तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनी थेट उद्धव ठाकरेंना ऑफर दिल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. मुंबईच्या राजकारणात पडद्यामागे अतिशय मोठ्या हालचाली सुरू असून उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना पुन्हा एकत्र येणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असतानाच शिवसेनेच्या एका बड्या नेत्याने केलेल्या मोठ्या वक्तव्यामुळे महाराष्ट्रातल्या दोन शिवसेना एकत्र येणार या चर्चेला आता मोठं यश मिळत असल्याचं चित्र दिसत आहे. भाजपकडूनही थेट उद्धव ठाकरेंना युतीची साथ देण्याचे संकेत मिळत असून विशेष म्हणजे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेलाच ठाकरेंच्या गटाकडून सर्वात मोठा प्रतिसाद मिळाल्याचं सांगितलं जात आहे. मित्रांनो, मुंबईत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा महापौर बनवण्यासाठी जोरदार हालचाली सुरू असतानाच उद्धव ठाकरेंनी मुंबईत भाजपचा महापौर नको अशी ठाम भूमिका मांडली आहे. उद्धव ठाकरे यांचं म्हणणं आहे की जर मुंबई भाजपच्या हातात गेली तर राज्याचं राजकारण पूर्णपणे तीनशे साठ अंशांमध्ये फिरून जाईल आणि भाजप मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळी करण्याचा डाव आखेल. याच पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंनी आता फिल्डिंग लावली असून मुंबईत भाजप नकोच अशी मोठी घोषणा केल्यानंतरही आश्चर्याची बाब म्हणजे भाजपाने थेट उद्धव ठाकरेंनाच साथ दिल्याचं चित्र समोर येत आहे. आजची सर्वात मोठी घडामोड म्हणजे मुंबई महानगरपालिकेसह राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांची सोडत जाहीर होणार आहे. ही सोडत जर अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी कॅटेगरीसाठी निघाली तर मुंबईत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा महापौर होण्यापासून कोणीही अडवू शकणार नाही अशी जबरदस्त खेळी उद्धव ठाकरेंनी आखली आहे. कारण मुंबईत फक्त उद्धव ठाकरे गटाचेच अनुसूचित जमाती प्रवर्गातील नगरसेवक निवडून आले आहेत, तर एकनाथ शिंदे गटाचे आणि भाजपाचे या प्रवर्गात शून्य नगरसेवक आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंना मुंबईत महापौर पदाची लॉटरी लागण्याची पूर्ण शक्यता निर्माण झाली आहे. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना साथ दिल्याची चर्चा असून भाजप देखील मनोमिलनासाठी उद्धव ठाकरेंना पाठिंबा देत असल्याचं बोललं जात आहे. यामुळे मुंबईचं राजकारण अक्षरशः ढवळून निघालं असल्याची चर्चा सुरू आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय बंडू जाधव यांनी परभणीतून केलेल्या मोठ्या वक्तव्यामुळे राज्याच्या राजकारणाला एक नवा आयाम मिळाला आहे. त्यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे की जर शरद पवार आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येऊ शकतात तर महाराष्ट्राच्या आणि मुंबईच्या भल्यासाठी एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांनी देखील एकत्र यायला हवं, दोन्ही शिवसेना एकत्र आल्या पाहिजेत, यासाठी एकनाथ शिंदेंनी दोन पावलं मागे यावीत आणि उद्धव ठाकरेंना ऑफर द्यावी. या वक्तव्यामुळे आता सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत. खरंच एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंना साथ देतील का? दोन्ही शिवसेना एकत्र येतील का? यावर जोरदार चर्चा सुरू झाली आहे. मात्र या दोन शिवसेना एकत्र येऊ नयेत यासाठी भाजपाने जोरदार फिल्डिंग लावल्याचंही बोललं जात आहे. भाजपाला असं वाटतंय की जर उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे जवळ आले तर महाराष्ट्राचं संपूर्ण राजकीय चित्र बदलून जाईल आणि भाजपाला सत्तेपासून दूर जावं लागेल. दरम्यान राज्यातील अनेक महानगरपालिकांमध्ये कोणत्याही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालेलं नसल्यामुळे सत्ता स्थापन करण्यासाठी वेगवेगळी समीकरणं समोर येत आहेत. अकोला महानगरपालिकेत भाजपाने थेट उद्धव ठाकरे गटाला सत्तेसाठी ऑफर दिल्याची माहिती समोर आली आहे. भाजपचे माजी महापौर विजय अग्रवाल आणि ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख गोपाल दातकर यांच्यात गुप्त बैठक झाल्याचंही समोर आलं आहे. अकोल्यात उपमहापौरपद आणि स्थायी समितीच्या अध्यक्षपदाची मागणी ठाकरे गटाकडून करण्यात आली असून भाजप या प्रस्तावावर चर्चा करत आहे. मुंबई आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतही भाजपाकडून उद्धव ठाकरेंना ऑफर दिल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे आता प्रश्न असा निर्माण होतोय की एकनाथ शिंदेंना सत्तेच्या बाहेर काढण्यासाठी उद्धव ठाकरे भाजपसोबत जाणार का? महाराष्ट्राचं आणि मुंबईचं संपूर्ण राजकारण सध्या ठाकरेंभोवती फिरताना दिसत आहे आणि कोणत्याही क्षणी मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? एकनाथ शिंदेंना सत्तेच्या बाहेर करण्यासाठी उद्धव ठाकरे भाजपसोबत हातमिळवणी करतील का? तुमचं मत काय आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा.